त्या दिवशी तुझ्यावर झालेले अन्याय, तुमच्यावर असं म्हणायच्या ऐवजी मी तुझ्यावर असं म्हणालो, काय हरकत नाही ना? हं? जे काही घडलं त्याबद्दल मला अजिबात चर्चा करायची नाही. मला फक्त तुला स्थिरस्थावर करायची. तुला तुझ्या, हे बघ, खूप मोठं आयुष्य पडलं तुझ्यासमोर आणि माणसाची परिस्थिती सामान्य असली तरी काय बिघडलं काय? ती बदलता येते. पाठबळ मात्र हवं. मी द्यायला तयार आहे.
जयंत दादांकडे पिस्तूल होतं. मी खूप प्रयत्न केला पण नाही जमलं.
यापुढे प्रयत्न करायचा तो आयुष्य वाढवण्याचा, आपण दोघांनी मिळून. हं? भीक देणाऱ्याला भीक मागायला लावायची. मी कोण आहे माहिती आहे तुला? मी कोण आहे याची काही कल्पना आहे का?
मंत्री.
नाही. पी ए, मुख्य नेत्याचा पी ए.
मी जाते.
का
तुम्ही माझा पेपरात फोटो देऊ नका. मी मी पळून गेले नव्हते. मी जीव सुद्धा देणार नाही. मला फक्त जगू द्या चार चौघींसारखी.
शिकलीस किती?
सगळंच अर्धवट, शिक्षण सुद्धा. मला फक्त आयुष्य पूर्णपणे जगण्याची इच्छा होती, पण
रुपयात पैसे किती? एक रुपयात पैसे किती?
शंभर का?
चूक. रुपयात पैसे शून्य. रुपयाच्या कोणत्याही नोटेवर हमी छापलेली नसते. मैं धारक को एक रुपया अदा करने का वचन देता हूं वगैरे वगैरे. तरी आपण तो रुपया वापरतोच, वापरतो की नाही? आणि बदल्यात काहीतरी मिळवतोच की नाही? आयुष्याचं तसंच असतं.
तुम्ही जयंत दादांसारखं बोलता, ते पण ताईंना असंच काहीतरी सांगायचे. तुम्ही ओळखता त्यांना?
हम्म.
मग मग का नाही अडवलं तुम्ही त्यांना? त्याने माझा पेपरात फोटो छापून दिलं. मला गिरगावातल्या नातेवाईकांना तोंड दाखवता येत नाही. मला ते आठवतात. त्यांना त्यांना ठेचून मारायला हवं, दगडाने ठेचून मारायला हवं त्यांना.
सगळं सुरळीत होईल. हम्म?
सुरळीत कसं?
मी तुझ्या दारी मनुष्य पाठवलाय मध्यस्थ म्हणून. फक्त तुझी माझ्याबरोबर संसार करायची इच्छा असेल तर
नको, तुम्ही माझा पुन्हा पेपरात फोटो द्याल. जयंतदादा, माझा फोटो मला गिरगावातल्या नातेवाईकांना तोंड दाखवता येणार नाही. मी मला नाही सहन होणार. मी जाते.
यावेळी जे छापून येईल पेपरमध्ये, त्यामुळे तुझ्यापासून दूर गेलेले तुझे सगळे नातेवाईक तुझ्या दाराशी येतील, तुझ्या पायाशी येतील. हं? सी एम साहेब आणि या आमच्या ताई साहेब.
अरे अरे काय करताय? हे त्यांच्यासाठी आणलेली गिफ्ट हाती लावून टाका त्यांच्या. काळे, हे पीएम ने पाठवलेलं पत्र देऊन टाक.
जी जी साहेब.
उघडून बघा, छोटसच आणलंय. पुरुषोत्तमच्या युनियन वाल्यांना लय त्रास दिलाय बघा,
जी
ऐकतच नाही चिंचे. काहीतरी करायला पाहिजे.
जी
तुम्हीच येऊन याला काय तो सोक्ष मोक्ष लावून टाका. पुरुषोत्तम, मला वाटतं
पुन्हा इलेक्शन होणार.
आता तरी तो विषय नको.
बाईसाहेब, कारणाशिवाय राजकारण नाही आणि राजकारणाशिवाय मजा नाही. <laughs> हा बर, चलूया
चहा तरी.
पुढच्या वेळेला पुन्हा येऊ की आम्ही भेटायला. हा भेटायचं, कवा बी काय बी लागलं तरी भेटायचं. या अशा भेटी येत राहतील, पण त्यासाठी आपण भेटायला पाहिजे ना. काय पैसे बरोबर का नाही?
कमाल, अशा भेटी येत राहतील, घ्याव्या लागतील, घ्याव्याच लागतील.
हो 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 हो.
अफजल खानाच्या ढेऱ्यामध्ये चक्क तानाजी माणूस रे.
<laughs>
हं? हं?
हम्म. पण तुमच्यासारखा माणूस पाठीशी असेल तर.
तुमच्या पाठीशी असलेले सत्तर खांदे.
पुरुषोत्तम, रामाला उपयोग झाला तो हनुमानाचा, मारुतीरायाचा. त्यानं लंका जाळली, रावणाला संपवला आणि रामराज्य स्वतःच्या राजाच्या स्वाधीन केलं. आता बुद्धिबळाच्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही एका चौकटीत अडकलेले राजे नाही तर वजीर आहात. कुठल्याही पट्टीत धावणारा, दुरूनच शह देण्याची ताकद असलेला, काळ्या पांढऱ्या घरात धुमाकूळ घालणारा वजीर, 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 वजीर.
विधानसभेच्या प्रश्नाचं काय झालं? Welcome mister Kamble, welcome welcome. नमस्कार कांबळे साहेब. गुड मॉर्निंग कांबळे साहब.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कांबळे साहब, दोनों मिलें बंद हैं, मजदूरों को थोड़े पैसे दे देते हैं, कम से कम तीन सौ फ्लैट्स तो निकलेंगे ही. जो रखना है सबके लिए रखेंगे ही. लेकिन वो यूनियन लीडर
हं?
नहीं, अब आप आ गए हैं तो किस बात का डर.